मित्रांनो, हर हर महादेव, शिवशंकर शंभो. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शिवभक्त Hiraman Akhade या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. आपण आलेलो आहे श्री क्षेत्र श्री क्षेत्र टाकेद इथं. तुम्ही पाहू शकता टाकेद मंदिराचा परिसर. आता आपण मंदिरात दर्शनासाठी जाणार आहे. हर हर महादेव.
पण
आता हे पूर्वीचच आहे ते.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इकडं महादेवाचा याच्यामध्ये महादेवाची पिंड आहे.
हे आपल्याला काय गुढ नाही कळणार. हे गुढ कळणार नाही.
श्री क्षेत्र टाकेद इथं तुमच्या नशिबात असेल तर हा शिवलिंग बाहेर निघतो. खालून वर उचलावा लागतो शिवलिंगला. तुम्ही पाहू शकता, आता आपण काढणार आहे शिवलिंग महादेवाचं. हर हर महादेव.
मंदिर में गया था कि नहीं?
तुम्ही पाहू शकता, आपण आलेलो आहे श्री टाकेद श्री महादेव मंदिर. मंदिराचा परिसर पाहू शकता तुम्ही मित्रांनो, श्री क्षेत्र टाकेद इथं.
मग तुम्ही कवाचे उभे ते.
आला बाई, आंघोळ घालून आला पटकन.
याला म्हणतात नशिबात असणं. का झालं आता? हम्म. हम्म. करा आता काय त्याचं काय करायचं का त्याचं?
फोटो काढला, शूटिंग बंद का?
दोन मिनिट, हा.
फोटो काढ. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे महादेवाचा शिवलिंग आपल्याला काढायचा आहे हा. हर हर महा हर हर मित्र मित्रांनो, आपण आलो आहे टाकेद इथं महादेव दर्शनासाठी. तुम्ही पाहू शकता श्री क्षेत्र टाकेद कुंड और मंदिर परिसर. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज आपली ट्रिप इकडं झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण श्री क्षेत्र टाकेद इथं आलेलो आहे. हर हर महादेव.
मित्रांनो, हर हर महादेव, शिवशंकर शंभो. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शिवभक्त Hiraman Akhade या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. आपण आलेलो आहे श्री क्षेत्र श्री क्षेत्र टाकेद इथं तुम्ही पाहू शकता टाकेद मंदिराचा परिसर. आता आपण मंदिरात दर्शनासाठी जाणार आहे. हर हर महादेव. मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला हा S M B T campus Shri क्षेत्र टाकेदचा प्रवास संपलेला आहे. आता आपण परत परतीच्या मार्गावर चाललोय नाशिकला. तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव, शिवशंकर.